नमस्कार, मी vinod Sananse, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कपाशीला कैऱ्या किती आहे आणि कपाशीचा आता जो कापूस फुटलेला आहे तो कापूस किती फुटला आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि एका कपाशीला किती कापसाचे बोंड आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण त्या कपाशीच्या बोंडाकडे जाऊ आणि त्याच्या पहिले मित्रांनो कपाशीची क्वालिटी कशी आहे आणि बघा, माझ्या डोक्याच्या वरती या शेतामध्ये कपाशी गेलेली आहे आणि हे कपाशीची जे क्वालिटी आहे मित्रांनो, कपाशीची क्वालिटी अशी आहे की आता या कपाशीला फवारण्याची गरज नाही. जेमतेम आम्ही या कपाशीला तीन फवारे दिले, त्याच्यानंतर आता कपाशीला फवारायचं कामच नाही, कारण कपाशीची क्वालिटी अशी आहे की आता कपाशीला बिलकुल फवारायचं काम नाही. आता कपाशीला कापूस पण फुटून गेला आहे. आपला हा जो शेवटचा फवारा होता तो आम्ही आता पंधरा दिवस पहिले करून टाकला आहे. आता कपाशीला परत फवारायची गरज नाही. आणि आता कपाशीचे जे बोंडे आहे तुम्ही पाहून घ्या, या कपाशीची कैरी आणि कपाशीचे बोंड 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 म्हणजे एवढं जडबदक आहे आणि आपण जवळपास चार पाच बोंड जर जरी काढली तर आपला पुरं बोंडाचे म्हणजे जवळपास वजनदार बोंड आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर चला आपण आता कपाशीची थोडी क्वालिटी पाहून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण कपाशीचे जे बोंड आहे त्या ठिकाणावर जाणार आहोत. मित्रांनो, या शेतामध्ये आम्ही दोन व्हरायट्या लावलेल्या आहे आणि ही जी व्हरायटी आहे आता या व्हरायटीला सध्या तर कापूस फुटलेला नाही आहे, कारण ही जी व्हरायटी आहे, हे जे वाण आहे, हे वाण आपल्याला जवळपास पंधरा एक दिवसांनी या वाणला कापूस फुटायला सुरुवात होणार आहे. तर हे जे कपाशी आहे हिचा आपण क्वालिटी पाहून घेऊ आणि त्याच्यानंतर ते जे दुसरी व्हरायटी आहे तिला आता हल्ली एवढा कापूस फुटला आहे, एवढे बोंड फुटले, तर तुम्ही विचार कराल की आत्ता बारे ऑक्टोबर महिना नेमका चालू झाला आहे आणि या ऑक्टोबर महिन्यामध्ये एवढं कप कपाशीला कापूस कसा काय फुटला ते तुम्ही या ठिकाणी विचार कराल. तर आपण पहिले ज्या कपाशीला कापूस फुटलेला नाही त्याची क्वालिटी पाहून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण ज्याला कापूस फुटला त्याची क्वालिटी पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला ब बघून घ्या आपण एकदा क्वालिटी. हे बघा, आता हे कपाशी जी आहे ही व्हरायटी जी आहे ही थोडी लेट येते, म्हणजे जवळपास हे पंधरा एक दिवसांनी या ठिकाणी या कपाशीला कापूस फुटणार आहे. आता जेमतेम बोंडे या ठिकाणी लागलेले आहे आणि कपाशीला तुम्ही सध्या पहा, कपाशीचे फुलं आणि पाते अगदी शेंड्या आहे, खालचा माल पूर्ण पक्का झालेला आहे. हे बघा, या ठिकाणी सर्व ठिकाणी तुम्हाला कापूस आपलं पुडी आणि पाती जी आहे तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिसते. आणि या कपाशीला मारा जो आहे मित्रांनो तो आहे चार बाय सव्वाचा. तुम्ही पहा, पूर्ण मारा या ठिकाणी लागून गेला आहे, एकमेकाला भिडून गेला आहे. आणि या कपाशीला कैऱ्या किती ते पण पाहून घ्या.
या कपाशीला कैऱ्या आणि या ठिकाणी जवळपास म्हणजे ही जी व्हरायटी आहे ही आपल्याला पंधरा दिवसांनी अजून याच्यापेक्षा जास्त माल पक्का करणार आहे, कारण ही थोडी लेट येणारी व्हरायटी आहे. हे बघा, आता पूर्ण चार बाय चारचा आपला चार बाय सव्वाचा मारा या ठिकाणी लागून गेला आहे. आणि तुम्ही पाहू पाहू शकताय की या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय सर्व की कपाशीला फुलं आणि पाती किती आहे. हे बघा, आता हा जो माल आहे हा माल जवळपास पंधरा दिवसामध्ये पूर्ण पक्का होऊन जाईल. आणि विशेष म्हणजे आता कपाशीला फवारायचं कामच नाही. हे बघा, पूर्ण या ठिकाणी तुम्हाला फुलं आणि पात्या या ठिकाणी चांगला प्रकार दिसत आहे. आणि कैऱ्या ज्या आहे, कैऱ्या खूप आहे, पण त्या कैऱ्या त्या <clears throat> पानामध्ये पूर्ण लपून गेलेल्या आहे. हे बघा, आता हे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहिलं की जे व्हरायटी होती, जे कपाशी वाण होतं हे थोडं लेट येणार आहे. तुम्ही याचं पूर्ण व्हिडिओ बघितला आणि आता याच्यानंतर आपण ज्या कपाशीला कापूस फुटलेला आहे या त्या कपाशीला बोंड किती आहे ते तुम्ही पाहून घ्या. ते बोंड तुम्ही पाहसान, तुम्ही म्हणसान की हे नियोजन तुम्ही कसं केलं, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारणार आहात. तर मित्रांनो, अगदी चार बाय सव्वाचा मारा या ठिकाणी पूर्ण भिडून गेला आहे. आणि यंदा पाऊस चांगला होता, त्याच्यामुळे आपल्याला सर्वीकडेच प्रत्येक शेतकऱ्याचा माल या ठिकाणी चांगला आहे. फक्त आपल्याला एकच अपेक्षा आहे आता की सरकारकडून कापसाला चांगला भाव भे भेटण्याची. तर चला आता आपण जे कपाशीला चांगले बोंड आले, जे कपाशी चांगले फुटून गेले त्या कपाशीकडे आपण आता जाणार आहोत. चला आता तिकडे जाऊ. पूर्ण तुम्हाला चार बाय सव्वाचा जो मार आहे तुम्हाला या ठिकाणी लागलेला दिसतोय. आणि सर्व शेतामध्ये सर्व ठिकाणी कपाशीची जी हाईट आहे ते तुम्हाला या ठिकाणी सर्व हाईट चांगली दिसते. हे बघा, आणि आता तिकडची जे कपाशी आहे ते आपण पाहणार आहोत. आता आपण ज्या ठिकाणी व्हिडिओ काढला होता ते व्हिडिओ आपल्याला त्या तिकडची व्हरायटी होती. आणि आता ज्या ठिकाणी कापूस फुटलेला आहे त्या ठिकाणी आपण आता आलो आहे. तर बघा या ठिकाणी या व्हरायटीला किती कापूस फुटला आहे हे बघा. आणि कापसाचे बोंड तुम्ही पाहाल, तुम्ही म्हणसाल की तुमचं नियोजन नेमकं कसं होतं. तुम्ही विचार कराल की ह्या क कपाशीला नेमकं एवढे बोंडे कसे काय आले, तुम्ही कोणते खतं दिले होते, तुम्ही हे मला कमेंटमध्ये नक्की विचारणार आहात. चला आता एकदा कापूस पाहून घ्या.
हे बघा मित्रांनो, कापूस एवढा फुटला आहे की ज- जवळ जवळपास <clears throat> दोन ते तीन दिवस आम्हाला हे शेत वेचायला जाणार आहे. हे बघा, आता या कपाशीला तुम्ही बोंड किती बघा. आपण एका झाडाचे बोंड मोजून पाहणार आहोत. तुम्हाला अंदाज येऊन जाईल की मित्रांनो, या कपाशीला बोंडे किती आहे आणि कैऱ्या किती आहे ते पण तुम्हाला सर्व दिसणार आहे. हे बघा, ह्या ठिकाणी पूर्ण कपाशी फुटून गेली आहे. हे बघा मित्रांनो, विशेष म्हणजे ऑक्टोबर अजून दोन चार दिवस झाले चालू झाला आहे, पण या ठिकाणी तुम्ही बघा कपाशीला किती छान कापूस या ठिकाणी फुटला आहे आणि कापूस याच्याला एकदम चांगला आहे. हे बघा, बोंडाला म्हणजे नुसतं हात हात लावायचं काम आहे की आपल्या हातामध्ये लगेच बोंड गळून पडतं. हे बघा, पूर्ण दूर या ठिकाणी तुम्हाला कापूसच कापूस दिसणार आहे. मित्रांनो, चला आपण आता एका कपाशीला किती बोंड आले नेमकी ते आपण या ठिकाणी मो मोजून पाहणार आहोत. आणि मोजल्यानंतर तुम्ही विचार कराल की आता हल्ली ऑक्टोबर चालू झाला, नेमका चालू झाला आहे आणि कपाशीला एवढे बोंडे कशी काय आली, या कपाशी लावण किती तारखेला केली होती हे तुम्ही मला सर्व कमेंटमध्ये विचारणार आहात. तर बघा, आता आपण या झाडाचे पूर्ण बोंडे मोजणार आहोत. तर बघा, आता हे एका झाडाला तुम्ही कि किती बोंडे आहे ते बघा आणि कापूस पण किती छान आहे ते बघा. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ नऊ दहा अकरा आणि हे बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस हे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचार बेचार त्रेचार चौवेचार पंचेचार सेहेचार सत्तेचार अठ्ठेचार एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न, चोपन्न बोंड मोजत होतो ते तुम्ही न पाहिलं आणि तुम्ही विचार कराल आता की या कपाशीला पन्नासच्या वरती बोंड आलेले आहे आणि कपाशीला अजून कैऱ्या पण खूप आहे. हे बघा, मी तुम्हाला कपाशीच्या कैऱ्या मोजून दाखवल्या नाही, म्हणजे विचार करा की कपाशीला हल्ली पन्नासच्या वरती बोंड आलेले आहेत आणि अजून जवळपास कपाशीला वीस पंचवीस तीस कैऱ्या अजून बाकी आहेत. तर विचार करा मित्रांनो, हे जे कपाशी आहे ही कपाशीचं नियोजन आम्ही कसं केलं आहे. आम्ही असं नियोजन केलं मित्रांनो की आम्हाला आजपर्यंत म्हणजे जवळपास आमचं दोन वर्षापासून आम्ही हेच नियोजन करत आलो आहे आणि चांगल्या प्रकारे आम्ही या शेतामध्ये कापूस आजपर्यंत काढला आहे. तर आता तुम्ही कपाशीचे बोंडे होती ते सर्व या ठिकाणी बघितलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. मी तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ घेऊन येणार आहे, पुढचा मी व्हिडिओ आपण जो जे मागची व्हरायटी जे बघितली होती तिला अजून कापूस फुटलेला नाही, पण ती ती जवळपास दहा ते पंधरा दिवसामध्ये ती व्हरायटीला कापूस फुटून जाईल. तर मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. कपाशीचं विशेष म्हणजे काय आहे की आम्ही तीन फवारे केलेले आहे आणि दोन डोस हे मटेरियलचे दिलेले आहे. तर आणि खर्च आम्ही खूप कमी केला आहे. कमी खर्चामध्ये आम्ही या ठिकाणी जास्त उत्पन्न या ठिकाणी आम्हाला दिसतं आहे. आणि जवळपास तुम्ही विचार करा, आता कपाशीला पन्नासच्या वरती जर बोंड आहे आणि अजून जवळपास पंचवीस तीस कैरी कपाशीला पक्की झालेली आहे आणि ते टोटल जर मिळून जर बघितलं की तर एका झाडाला आपल्याला जवळपास सत्तर ते ऐंशी बोंडे या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर हे जे बोंड होते हे आपण या ठिकाणी आता मोजून दाखवले आणि अजून मी तुम्हाला दोन चार कपाशा दाखवतो. चला बघून घेऊ, एकदम जवळ जाऊन बघू. मित्रांनो, तुम्ही कोण कोणतीही कपाशी बघा, तुम्हाला पूर्ण कपाशी सारखीच दिसणार आहे. आता हे बघा, आपण या कपाशीच्या खालच्या पातळीपासून तिला पाहणार आहोत. तर अगदी खालच्या पातळीपासून कपाशीला या ठिकाणी बोंडे लागलेले आहे. हे बघा, आणि जे मागे जो पाऊस चालला होता त्याच्यामुळे थोडे बोंडे आमचे सडून गेले आणि आता जे ताजे बोंडे आले हे पाहून घ्या. आता या कपाशीला तुम्ही टोटल बोंडे किती पाहून घ्या. मी तुम्हाला आता मा मागच्या कपाशीचे बोंडे मोजून दाखवले बघा, आणि तुम्ही पूर्ण कपाशा पाहून घ्या. हे बघा, हिला पण किती बोंडे आहे. अशी म्हणजे एकही कपाशी अशी नाही की बा तिला बोंडे कमी आहे. सर्व कपाशीला या ठिकाणी आपल्याला सारखे बोंडे दिसणार आहे. आता हे जे झाड आहे हिला बोंडे भरपूर आहे आणि खाली पडून गेले, कारण माल पण कैरी पण त्या ठिकाणी आपल्याला चांगला पक्क्या झाल्या दिसत आहे. इकडे बघा, इकडे पण अगदी असा लोण्यासारखा कापूस या ठिकाणी आपल्याला फुटलेला दिसतोय. आता हे बघा, आता हे जे झाड आहे या झाडाचा पूर्ण कैऱ्या या ठिकाणी फुटून गेलं आहे. हे बघा, हे पहा, आता ह्या झाडाला पूर्ण कैऱ्या फुटून गेल्या आहे. मागे फक्त जवळपास पंधरा वीस कैरी आपल्याला या ठिकाणी दिसते. हे पहा, तुम्ही पूर्ण कपाशी जरी बघितली तरी आपल्याला सर्व ठिकाणी सारखाच बोंडे दिसणार आहे आणि सारखाच माल या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आपण आता या कपाशीचे बोंडे बघितले किती आहे ते आणि कपाशीला अजून फुलं आणि पात्या किती आहे ते पण पाहून घ्या. कपाशीला कैऱ्या आणि फुलं आणि पाती एवढ्या आहे अजून बी की जवळपास या पंधरा वीस दिवसामध्ये तो मालसुद्धा पक्का होऊन जाणार आहे. आता जो तुम्ही कपाशीचे बघितली तिचे तुम्ही कापूस ब- बघितला आणि आता त्या कपाशीला फुलं आणि पाते किती आली बघा. हे बघा, कपाशीची क्वालिटी एवढी छान आहे अजून पण एवढा कपाशीचे बोंड फुटून गेली, एवढा कै कपाशीला कैऱ्या आहे तरीसुद्धा कपाशीला अजून फुलं पाती किती आहे बघा. हे बघा, तुम्हाला मागे कापूस पण फुटलेला दिसतोय. हे बघा, पूर्ण कापूस फुटून गेला आहे आणि कपाशीची क्वालिटी अजून जशी तशीच आहे. तर चला मित्रांनो, संध्याकाळचे जवळपास साडेसहा वा साडेसहा वाजले. आता मी व्हिडिओ इथे समाप्त करतो आहे. आपल्या लाडक्या शेतकरी चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. राम राम.